नमस्कार मित्र, आज आपण वाघजाई देवाच्या पुण्यतिथीनिमित्त जे महाराष्ट्र केसरीचं मैदान होतं त्या मैदानात दख्खन आणि येडा राघव गुलालाचे मानकरी झाले. तर आपण दख्खनच्या टीमकडे. नवा सेठ, नमस्ते.
नमस्ते.
बैल आजारातनं उठला, साधारणतः 2 महिने आजारी होता का?
1.5-2 महिने झालं.
हां, आणि आजारातनं उठून परवा बरडच्या मैदानात आला, तिथं गुलालाच पात्र झाला.
हो झालं.
आज इथं आला, गुलालाच पात्र झाला. काय सांगाल?
काय नाही, कष्ट समजा म्हणजे कष्ट प्रामाणिक गाणं नीतिमत्ता साफ ठेवली ना समजा होतं.
हां,
बाकी काय नाही.
बरं, आता गाडी गटाला पळाली आणि त्याच्यानंतर सेमीला पळाली, काय काय फरक वाटला?
हां हां. गटाला खोंड कमी पडला आपला दक्कन, सेमीला चांगला पडला, म्हणजे असं लय कमी बी वाटला नाही, बरोबरीत पडला बऱ्यापैकी तरी.
हां हां, रेग्युलर परत त्याचं स्पीड असं आला असं वाटलं का?
हा, ते सेमीला जसा पडला का पहिल्यागत पडला, पण गटाला थोडा कमीच पडला आपला बैल.
हम्म, हम्म, बर. आणि त्याने खरं तुमच्या सगळ्या दख्खन पळाला, हे तुमच्यासाठी पळाला सगळ्यात,
हो, समजा मला आमच्यासाठी समजासाठी.
नाही का?
त्याला आम्ही खाली होतो मागाशी, त्याला म्हणलं घरी जायला पैसे नाहीत आज, तुला राहायला लागतंय काय बी करून.
हां हां
तर ते बैलाचे मालक होते, ती बी सांगत होते बैलाला की असं, म्हणजे आम्ही बोलतो होतो बैलांना की ना चहा प्यायला बी पैसे नाही तर पाणी पिऊन जायला लागेल फक्त, असं चाललेलं.
हं, हां हां, म्हणजे येडा रागावली बोलत होती.
हो बैलांना.
<laughs> आणि तुझा दख्खन तर सारखं ऐकतो, तू सांगत असतो त्याला.
आणि राहिली तिथं. हो सांग, सारखाच मी सांगत असतो खाली असल्यावर.
हां हां, येडा राघवचं ह्याचं कसं काय नियोजन झालं अचानक?
म्हणजे आपलं काय नियोजन आरामात ठेवायचा होता बैल.
हम्म,
मामा म्हणलं आरामात ठेवायला लागतोय बैल, म्हणलं चालतंय.
हम्म,
आणि तो प्रतीक म्हणून एक मित्र आहे आपला, ती त्याचा मित्र ते राघवले कोणतं त्यांच्यातला पोरगा आहे, ते एक मैदा हाणू म्हणलेलं.
हम्म, हां, हम्म,
मग माझ्या काय डोक्यात चाललेलं 20 तारखेला मैदा आहे ना तेरकवाडीचं, तिथं म्हणलं पायरा करावा.
हम्म, हम्म, हम्म,
पण ह्यांचा रात्री अचानक फोन आला, म्हणली हाणाची का उद्या गाडी.
हम्म, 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 हां
मग मी पहिला मामाला फोन केला, ही मामा आहेत माझं, मामाला फोन केला. मामा म्हणलं असाच विषय. मामा म्हणलं लय बैल पळतो, बिनधास्तपणे घाल, गोल्लात राहील गाडी.
हां, होय ना?
राहिली गाडी.
काय विषय सेट सांगता, काय म्हणतोय बाचा की मामाने सांगितलं कसं कर म्हणून पाहिला.
नाही तर अचानक फोन आला काल आम्ही गेलतो मैदानाला बैल घेऊन.
हां
म्हटला यो असा असा बैल आहे राघव म्हणून.
हम्म,
म्हटलं डोळं झाकून गेलं बैल 100% गाडी गोलालाच राहते म्हटलं.
हां
तर आपला जर बैल फ्रेश असला तर हो म्हणा म्हटलं त्यांना डायरेक्ट.
हां हां हां,
आणि डायरेक्ट मग जुळली गाडी.
कसं आहे सगळ्याचा विचार, तुमच्या अनुभवाचे बोल. <laughs>
सगळ्यांचा विचार सोडणारा विडणारा सगळ्या ड्रायव्हर बिवर सगळंच बघायला लागते की.
गाडी कोणी आणली?
सोडणारा म्हणजे
गाडी पहिल्यांदा रंगाने आणली गाडी आणि परत 2 फेर दादा ड्रायव्हर ढवळचे.
बर, दादा ड्रायव्हर चांगली गाडी पळाली.
अण्णा, मी एक 1.5-2 महिने आता ते दख्खन ज्यावेळेस आजारी होता त्यावेळेस सगळ्यांनी मिळून कष्ट घेतलं. मी तुमचं वारंवार ते व्हिडिओ बघत होतो काय काय करताय ते, तर त्या कष्टाचं फळ दिलं का दख्खन?
हो, दिलं की.
हं?
कष्ट म्हणजे आता सगळीच पोरं झटायची त्याला.
हं.
त्याला म्हणजे चोळून घेतल्यावर अवताला हाणायला, म्हणजे पोरांनी बी कुठल्या कटाळ केला नाही आणि त्यानं बी केलेल्या कष्टाचं दिलं काहीतरी आपल्याला.
हं. दिलं ना.
हां.
आणि कसं आहे, त्याला जाण तुमच्या परिस्थिती आहे.
हां.
आहे का बरोबर?
जाण म्हणजे ती खाली गेल्यावर त्याला सांगितलं होतं की बाबा आज काहीतरी करायला लागतंय की तुझ्या नावाच्यावर महाराष्ट्र केसरीचा काहीतरी आकडा टाकावा लागतोय.
हां.
तर त्यानं ऐकलं, सेमी काढला.
ऐकलं ना, त्यांनी काढला बघ, त्या ढाल आणून ठेवली, बसला होता, आता लगेच वास घेतला. नवाकडे दे रे नवा.
सर
काय बोला.
आता मला सांग, मला खरं माहित आहे, गाडीचं भाडं किती दिवस झालं दिलं नाही?
1.5-2 महिने झालं.
हां.
15,000 रुपये भाडं थकले.
<laughs>
आणि ते आता कसं, आणि ते आता म्हणजे कसं, म्हणजे आज ते बी स्वाम आहे ना आपलं, ते बी गरीब आहे.
हां. हां.
आणि त्याचं भाडं द्यायचं होतं. मग विचार चाललेला तर म्हणलं काम करून द्यायला लागेल कुठनं तर पैसे.
हां.
आता म्हणलं 1-2 मैदान चांगलं नियोजन करून राहिलं तर द्यायला लागेल भाडं, असं झालं चाललेलं नियोजन.
हां. आज सोमा नाही आला का?
सोमा ती गाडीचा प्रॉब्लेम एक झाला होता त्यांच्या दुसऱ्या, ते तिकडे गेलं.
हां हां.
सोमाचीच होती आज गाडी, पण आता ही बी बाचीचीच आहे गाडी, अण्णाच्या बाची मेवण्याची.
हां. हां.
ती आली मग रातची आली.
पण आज सोमाचं काय का भाडं जात आहे म्हणा, आहे का ना?
जाते जाते सोमाला काय काय
म्हणजे तुम्ही विचार केला का नाही की बाबा आपल्याला ह्याचं भाडं द्यायचे, आपल्याला हे करायचं ते करायचं, बायला तुम्ही दख्खनला सांगताय आणि दख्खन ते तुमचं काम ऐकतोय.
हो त्याला काय.
हं?
आणि बैलाचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, समधी म्हणते ती की तुम्ही नीट सांभाळत नाही बैल, खाया घालत नाही नीट.
हां.
म्हणजे असं बैलापाशी गेला असं म्हणजे उखरड्यात बी बैल असतो कधी कधी, मोकळा असतो बैल, असं कुठे बांधतो मी कासऱ्यानं मोकळा खटक चरायलाही.
हां. हां.
आणि मध्ये मध्ये राहायला लागला पहिल्यांदा बैल, मग आम्ही नाही का टापटीप ही परत बैल राहणार म्हणजे चांगलं ठेवलं.
हां.
आणि असं ठेवला ना मग काय नाही, दिवस दिवस बैल उन्हात असतो, असं काय नाही की सावलीत बांधला इकडे तिकडे काय नाही त्याचं.
हं. हां. हां. हां.
असा ठेवला तर राहतोय बैल फायनलला. आणि लय त्याचं हे केलं का नाही की बैल राहणार फायनलला. आम्ही लय बघितलं लय वेळा, असं आहे त्याचं. आणि म्हणजे आता विषय कसा, आता आमचं सुट्टी मेकर आहे अजय भाऊ, म्हणजे सुरुवातच ह्याच्यापासून झाली आमची.
असं आहे का? हां. ते हसतोय, गप बसला आता लेकी हा.
म्हणजे गेल्या वर्षी ह्याचं मैदान होतं ज्योतिबा केसरी जिंतीचं मैदान, तिथं मामानं नियोजन केलं होतं.
हां.
मामा म्हणलं बैल या घेऊन, असाचा बैल आहे करू नियोजन. तेव्हा मामानं नियोजन केलं होतं आणि अजय भाऊनं गाडी सोडलेली.
हां. हां.
त्याच्यापासून अजय भाऊनं सोडतात गाडी, जेव्हा जेव्हा अजय भाऊ सोडतात ना तेव्हा तेव्हा गाडी राहते.
हां.
पण एका टायमाला काय होतं, पायरा हे चुकला कुठं काय झालं थोडंफार, शेवटी बैल ती बैल ती आपली चुकी आहे, झालंच की संबंधात ती बैल दिली तरी.
हां. ती आपली चुकी आहे ना, बैलाची चुकी नाही, आहे का ना?
हो.
निश्चित हे असंच.
आणि सपोर्ट म्हणजे आहे का ना दुसरा, त्या भावांचा बी लय सपोर्ट असतो आपल्याला.
हां. हां.
ही बारामतीतलं भाव आहे तर चौदर, म्हणजे पैसेही नसलं का ना आपलं दक्कनकडे यायला जायला मैदान जायला तर भाऊ पैसे देतात मला.
हां. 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 तू त्यांच्याकडे राहिलाय?
हो, त्यांच्या बिल्डिंगमध्ये राहिला आहे, तिथनं मी कामाला जातो.
हां.
हां.
म्हणजे तिकडे एक तुझं घर झालं म्हणा आमच्याकडं.
हो, तेवढं आहे. ते काय घरातलं का माणसं आहेत आपल्याला.
आहे का नाही? काय तुला कमी पडून देत नाही.
कमी नाही कधी, म्हणजे एक टाइम बेस जरी मध्ये असले ना तर ती जेवायला पैसेही देते, ती खायला हे असं नसतं काय घरातल्या गत.
बघ, भाऊंला पूर्वीपासून नादान भाऊ सगळे काम सोडून तुझ्या बरोबर आले पाहिलं बरोबर आहे का नाही?
हो.
हा, बरं. म्हणजे ही सगळ्याची जी एक उपाय किंवा सगळ्याचा आशीर्वाद आहे ही दख्खनला आणि तुमच्या सगळ्या टीमला मिळाला त्यांचा.
हो. हो, मग काय.
होय का? असाच आशीर्वाद सगळ्याचा राहू द्या, असे सगळ्याचे साथ राहू द्या. आता ही पोरं काय, पोरं फक्त मी दाखवतो की लाजून पोरं आपल्या इकडे बाजूला बसले ती. पण तर हे अशी साथ राहू द्या. गरीबा घरची भाकरी तुमची, ते समाधान हवा मानताय तुम्ही म्हणून सारखं तुम्हाला समाधान आहे.
आहे की बरोबर.
बरोबर? तर हे असं सतत गुलालात राहू द्या. आणि त्या गुलालाची चर्चा आज आता तो बोलता बोलता आलं, महाराष्ट्र केसरीचं हे मानाचं मैदान आहे आणि दख्खनला महाराष्ट्र केसरी हा किताबचं मानकरी झाला.
मान मिळाला. हो.
काय मला सांगा, आतापर्यंत कुठलंही मान लागला त्याच्यावर नुसतं दख्खन सिटी.
नुसता दख्खन शेट यायचा.
आता त्याबद्दल काय वाटतंय तुला?
त्याला काय गारवान म्हणजे आय मला सांगणार ना वा मराठी केसरी दख्खन शेट म्हणजे असं सांगणार ना आपण.
हां हां
पहिला कसं बाबा दख्खन असं तसं मग माणसं बाबा हे व्हायचे ना असं आम्हाला आमची मस्त इच्छा होती ना मराठी केसरी हिंद केसरी व्हायचं, पण तिथं काय थोडं चालतं काय.
हां हां. पण पारंपरेचा मैदानाचा महाराष्ट्र केसरी मान लागला आहे का नाही?
हो, मान लागला. हो.
तर त्याबद्दल अजून एकदा शुभेच्छा. आणि हे असंच काही दिवसेंदिवस दख्खन तुमचं नाव करत राहू, ओके. ही शुभेच्छा असतील ना. आपण इथं थांबू. धन्यवाद.
धन्यवाद.